ते तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे मराठी किचन विथ मनीषामध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे काजू म्हैसूर पाकची रेसिपी. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. आणि रेसिपीला सुरुवात करण्याच्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास, चॅनल माझं पहिल्यांदा बघत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा अशाच न्यू आणि हेल्दी रेसिपी बघण्याकरिता. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईकचं बटन दाबल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका आणि पुन्हा एक की व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा, त्यानंतरच कमेंट्स करा. तर बघा, मी इथे एक वाटी काजू घेतलेले आहेत. काजू आपल्याला मिक्सरमध्ये छान असे बारीक करून घ्यायचे आहेत. याचं छान असं पावडर करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की मी काजूचं छान असं पावडर करून घेतलेलं आहे. हे बघा, असं छान बारीक झालेलं आहे. आता आपल्याला एका कढईमध्ये एक वाटी साखर घ्यायची आहे आणि अर्धा वाटी, त्याच वाटीने अर्धा वाटी पाणी घ्यायचं आहे आणि याचा एक तारी पाक तयार करायचा आहे. प्रमाण अगदी जसं इथे सांगितलं आहे त्याप्रमाणे जर घेतलं तर तुमचा जो काजूचा म्हैसूर पाक आहे जो एकदम परफेक्ट होईल. तर ज्या वाटीने मी पाणी घेतलं त्याच वाटीने अर्धा वाटी साखर घेतलं आणि याच वाटीने मी एक वाटी काजू घेतले होते. तर आता आपण याचा पाक तयार करून घेऊया. तर हे बघा, एक तारी पाक तयार झालेला आहे. आता मी इथे एक वाटी काजूची पावडर टाकत आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे आणि कंटिन्युअसली फिरवत राहायचं. जेव्हा आपलं मिश्रण थोडं ड्राय होईल त्यानंतर आपण इथे टाकायचं आहे. आता बघा, एक वाटी मी इथे काजूची पावडर घेतली आणि एक वाटी साखर आणि एक वाटीच आपल्याला तूप घ्यायचं आहे. पण तूप आपल्याला या मिश्रणामध्ये एकत्रच नाही टाकायचं आहे, थोडं थोडं टाकायचं आहे. तर मी इथे अर्धा वाटी तूप टाकत आहे, हे बघा. आणि हे जे तूप आहे मी घरच्या घरीच बनवलेलं आहे. जर तुम्हाला तूप कसं बनवायचं याची रेसिपी हवी असल्यास तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता. अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी तूप कसं बनवायचं मी सांगितलेलं आहे. तर तूप टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं, हे बघा. आणि हा जो म्हैसूर पाक आहे ते बनवताना जाड बुळाची कढई घ्यायचं किंवा जाड बुळाचं पातेलं घ्यायचं, ते छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी पुन्हा इथे थोडं तूप टाकत आहे. तर आपल्याला असं थोडं थोडं करत करत एक वाटी तूप इथे टाकायचं आहे. पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं.
हे बघा, मिश्रण आपलं जे आहे अजिबात कढईला चिपकत नाही आहे. तर आपलं मिश्रण जे आहे कढईपासून असं वेगळं झालं पाहिजे, तेव्हा समजायचं की आपलं जे मिश्रण आहे म्हैसूर पाकाकरिता एकदम परफेक्ट झालेलं आहे. तर हे बघा, मिश्रण छान असं ड्राय होत आहे. आणखी मी यामध्ये थोडं तूप टाकत आहे. हे बघा, आता आणखी छान मिक्स करून घ्यायचं. तर असं थोडं थोडं करत मी इथे संपूर्ण 1 वाटी तूप टाकलेलं आहे आणि जवळपास आपलं जे मिश्रण आहे म्हैसूर पाकाकरिता तयार होत आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने मी इथे सांगितलेलं आहे काजूचा म्हैसूर पाक कसा करायचा. खूप छान असा दाणेदार आणि रवाळ म्हैसूर पाक इथे तयार होतो. तुम्ही व्हिडिओ पूर्ण फुल वॉच बघा. हे बघा समोर कसा बनवायचा पुन्हा सांगते. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास अशाच न्यू रेसिपी बघण्याकरिता, सोप्या पद्धतीने होणाऱ्या रेसिपी बघण्याकरिता चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. हे बघा, छान असं रवाळ मिश्रण झालेलं आहे. आणखी थोडं आता 2 छोटे चम्मच मी इथे तूप टाकत आहे. छान मिक्स करायचा आणि आता गॅस बंद करून द्यायचा. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान असं रवाळ दाणेदार मिश्रण आपलं इथे तयार झालेलं आहे. आता या ठिकाणी मी गॅस बंद केलेला आहे. आणि जर तुम्हाला काही रेसिपी बघायच्या असतील, काही रेसिपी हव्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगू शकता, त्याप्रमाणे मी व्हिडिओ अपलोड करू शकेल. तर आता हे जे मिश्रण आहे आपल्याला, हे बघा, मी एका ताटाला तूप लावलेलं आहे. त्या तूप लावलेल्या ताटामध्ये आपल्याला हे मिश्रण सर्व टाकायचं आहे आणि हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला ही प्रोसिजर करायची आहे. तर सर्व मिश्रण मी इथे एका ताटामध्ये काढून घेत आहे. मिश्रण ताटामध्ये काढल्यानंतर छान असं फ्लॅट चम्मचने छान असं सेट करून घ्यायचं. चम्मचला थोडं तूप लावून घ्यायचं. हे बघा, छान असं मी सेट करून घेतलेलं आहे. आता मी वरून थोडे पिस्ताचे काप टाकत आहे आणि पिस्ताचे काप टाकल्यानंतर थोडं असं चम्मचने दाबून घ्यायचं आणि हे मिश्रण जे आहे फ्रीजमध्ये ठेवायचं जवळपास 1 ते 2 तास सेट होण्याकरिता. 1-2 तासामध्ये मिश्रण छान असं सेट होऊन जातं. आणि हे जे मिश्रण आहे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा बाहेरही ठेवू शकता.
हे बघा, अशा प्रकारे छान असं सेट करून घ्यायचं. आणि आता हे बघा, तुम्ही बघू शकता 2 तास झालेले आहेत. आता मिश्रण आपण फ्रीजमधून बाहेर काढूया आणि आता कट करूया चाकूने. हे बघा, चाकूने किंवा चम्मचने कशानेही तुम्ही कट करू शकता, तुमच्या आवडत्या शेपमध्ये करा, लहान मोठ्या. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान असा परफेक्ट आपला म्हैसूरपाक इथे तयार झालेला आहे काजूचा. आणि अगदी सोप्या पद्धतीने इथे बनवलेला आहे. जर तुम्ही पहिल्यांदा बनवाल तरीसुद्धा तुमचा एकदम परफेक्ट काजूचा म्हैसूरपाक इथे तयार होईल. तर सर्वात प्रथम तुमचे मनापासून धन्यवाद, तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ फुल वॉच केला आणि माझी रेसिपी बघितली वेळात वेळ काढून, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. अशाच प्रकारे बघत राहा marathi kitchen with manisha. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबतसुद्धा अवश्य शेअर करा. तर हे बघा, आपली काजूचा म्हैसूरपाक इथे तयार झालेला आहे, अगदी परफेक्ट, एकदम छान असा रवाळ दाणेदार झालेला आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका छानशा रेसिपीसोबत. तर बघायला विसरू नका अजिबात marathi kitchen with manisha. Next रेसिपीसुद्धा अशीच खूप छान मी घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, हेल्दी फूड खात राहा आणि पावसाळ्यामध्ये होणाऱ्या आजारांपासून स्वतःचा बचाव करा. छान हेल्दी फूड खा आणि नेहमी हसत राहा.